वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस नेवासा फाटा येथे उत्साहात साजरा. महापुरुषांना अभिवादन करून तसेच रुग्णांना सेवा आणि सामाजिक संदेश देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस नेवासा फाटा येथील आंबेडकर चौकात मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन अतिशय शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी पद्धतीने पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून तसेच आंबेडकर चौकाला पुष्पहार घालून अभिवादनाने झाली. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये एक विशेष उत्साह दिसून आला. वंचित बहुजन आघाडीचे आक्रमक जिल्हा सचिव अनिल जाधव यांनी बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत सांगितले की, या संघर्षशील नेतृत्वाच्या विचारांची प्रेरणा घेऊन आम्ही सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी वचनबद्ध आहोत. तसेच तालुका अध्यक्ष पोपटराव सरोदे यांनी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचे व कार्यकर्त्यांचे स्वागत करून कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल आभार मानले आणि सर्व नागरिकांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. ज्येष्ठ पत्रकार व संपादक बादल परदेशी यांनी यावेळी सांगितले की, वाढदिवस साजरा करताना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रत्यक्ष कृतीतून समाजसेवेचा संदेश देते. ग्रामीण रुग्णालय नेवासा फाटा येथे रुग्णांसाठी फळे, चहा व बिस्किटे आणि पाण्याच्या बाटल्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामीण रुग्णालय नेवासा फाटाच्या प्रमुख सुखदान ताई व डॉक्टर व समस्त रुग्णालयाच्या स्टाफने हा अल्प आहार वाटप उपक्रम जनतेसाठी एक प्रेरणादायी कृती ठरली असून सामाजिक उपक्रमातून हा वाढदिवस मोठ्या आनंदात साजरा झाला आहे, असे बोलून वंचित बहुजन आघाडीच्या समस्त पदाधिकाऱ्यांनी वाढदिवसानिमित्त सामाजिक जाणीवेचे महत्त्व पटवून दिले असे म्हटले. तसेच याप्रसंगी नेवासा फाटा मुकिंदपूरचे लोकनियुक्त सरपंच दादा पाटील निपुंगे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सचिव अनिल जाधव, तालुका अध्यक्ष पोपटराव सरोदे, दीपक भाऊ सरोदे, युवा उपाध्यक्ष आकाश इंगळे, युवा तालुका सचिव उत्तम बोर्डे, संघटक सचिन भाऊ, युवा कार्यकर्ता संतोष कासोदे, युवा तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर अशोक साठे, सागर वाघमारे, युवा खजिनदार राहुल जावळे, भारत वाघमारे, वैभव वाघमारे, अविनाश वाघमारे, संदीप क्षीरसागर, उत्तम सकट, शहाजी पठारे, नितीन बोर्डे, राजू पठारे, सागर गायकवाड, सलमान शेख, किशोर भारसकर, योगेश गायकवाड, माधव नन्नवरे, ज्येष्ठ पत्रकार संपादक बादल परदेशी, पत्रकार संपादक आबासाहेब शिरसाट, पत्रकार संपादक सुमित पठारे, पत्रकार सचिन कुडून तसेच पंचक्रोशीतील समस्त मान्यवरांनी सहभाग घेऊन हा वाढदिवस साजरा केला.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस आहे. हा वाढदिवस महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडी आणि तमाम बाळासाहेब आंबेडकर आणि आंबेडकर घराण्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी हा स्वाभिमानी दिवस म्हणून आज साजरा करायचं ठरवलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं राज्य जिल्हाध्यक्ष जिल्ह्याच्या वतीनं आणि तालुक्याच्या वतीनं वाढदिवसचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी जंगीमध्ये होत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यामध्ये या ठिकाणी नेवासा फाट्यावर वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष पोपटराव सरोदे आणि त्यांच्या सहकार्यांनी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. मित्रांनो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे आंबेडकर घराण्याचं या ठिकाणी रक्त आहे आणि या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आज जर बघितलं तर असा एकही दलित, आदिवासी आणि बहुजनांचा पक्ष नाही की तो या गोरगरीब समाजासाठी लढेल. फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरच असेल की तो माणूस इथे मुस्लिम बांधवावर अन्याय झाला, दलित बांधवांवर अन्याय झाला, आदिवासी बांधवांवर अन्याय झाला, ओबीसी बांधवांवर अन्याय झाला तर या ठिकाणी रस्त्यावर उतरताना आपण बघितलेला आहे. परंतु आपली जी काही हे दलित, आदिवासी, ओबीसी बांधव ज्यांना मतदान करतात ते काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजपवाले कधीच आपल्या हितासाठी या ठिकाणी लढताना आपल्याला दिसत नाहीयेत. आणि म्हणून आज स्वाभिमानानं संपूर्ण आयुष्य या माणसाने श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांनी या ठिकाणी कुठेही लाचारी न करता स्वाभिमानानं दलित, आदिवासी, ओबीसी बांधवांचं या ठिकाणी राजकारण उभं राहायला पाहिजे, अर्थकारण, समाजकारण उभं राहायला पाहिजे, यासाठी ते प्रयत्न करताना या ठिकाणी दिसतात. मित्रांनो, या माणसाने जर ठरवलं तर दुसऱ्या दलित आदिवासीच्या नेत्याप्रमाणे एका मिनिटात केंद्रात सत्ताधारी पक्षामध्ये हा माणूस या ठिकाणी मंत्री होऊ शकतात, परंतु त्यांनी त्याला बळी न पडता या ठिकाणी समाजाच्या सोबत उभं राहण्याचं ठरवलं. आणि आज आपण जर बघितलं तर वंचित बहुजन आघाडी आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा जर पक्ष सोडला तर या महाराष्ट्रामध्ये तुम्ही मला सांगा की आपल्या दलित, आदिवासी, ओबीसी बांधवांचा, मुस्लिम बांधवांचा कोणता खरा पक्ष आहे? आणि म्हणून या पक्षाला मोठं या बहुजन समाजाने केलं पाहिजे. यासाठी आम्ही सर्व जे काही गरीब कार्यकर्ते आहोत, आम्ही खारीचा वाटा उचलून या ठिकाणी समाजामध्ये जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत का आपल्या हिताचा राजकीय पक्ष कोणता आहे की जो आपलं सामाजिक, आर्थिक आणि राजकारण या ठिकाणी उभा करेल. आणि म्हणून या वाढदिवसानिमित्त मी तमाम अहिल्यानगरवासियांच्या वतीनं आणि आमच्या आदिवासी बांधवांच्या वतीनं, दलित बांधवांच्या वतीनं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि तमाम महाराष्ट्रातील दलित, आदिवासी, ओबीसी बांधवांना आवाहन करतो की आपला खरा मित्र कोण, खरा शत्रू कोण हा ओळखा आणि या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे भविष्यामध्ये हात बळकट करून बहुजनांची सत्ता या देशामध्ये आणा असं आवाहन करतो आणि पुन्हा एकदा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस हा नेवासा फाटा मुकिंदपूर परिसरात वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष पोपटराव सरोदे तसेच जाधव सर जिल्हा महासचिव व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी यांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच वाढदिवस झाल्यानंतर ग्रामीण रुग्णालय नेवासा फाटा येथे थोडा फळ वाटपाचा कार्यक्रम होणार आहे आणि फळ वाटप करून व विविध सामाजिक उपक्रम राबवून हा वाढदिवस इथं साजरा केला जाणार आहे. तसेच या वाढदिवसानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो वंचित बहुजन आघाडीच्या वतीने. जय भीम, जय महाराष्ट्र, जय महाराणा प्रताप, जय शिवराय.
आज 10 मे 2025 आदरणीय श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा 71वा वाढदिवस आपण नेवासा फाटा आंबेडकर चौकामध्ये साजरा करत आहोत. नेवासा तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सर्व ऋणानुबंध पक्षाशी एकनिष्ठ असणारे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमून आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांचा वाढदिवस मोठ्या आनंदामध्ये आम्ही आदराने साजरा करत आहोत. त्यांची परिक्रमा बघितली तर महाराष्ट्रामधल्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन सर्वसामान्य बहुजनाला न्याय देण्याचं काम आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब करीत आहेत. याच उद्देशाने त्यांच्या आयुष्याला एक चांगली वाटचाल आणि आयुष्य लाभावं अशी अपेक्षा आम्ही वंचित बहुजन आघाडी नेवासा तालुक्याच्या वतीने करीत आहोत. कारण की जे बाबासाहेबांचं स्वप्न अपूर्ण राहिलेलं आहे ते स्वप्न आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब हे पूर्ण करण्याचं काम या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये करीत आहेत. त्यासाठी असं चांगलं सत्कार्य त्यांच्या हातून घडो अशी अपेक्षा आम्ही नेवासा तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी करीत आहोत. सर्व कार्यकर्ते एक निष्ठाने, एक दिलाने आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांचे हात करण्यासाठी आम्ही अहोरात्र या तालुक्यामध्ये कष्ट घेत आहोत आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्ही आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या पाठीमागं उभा राहू अशी अपेक्षा सर्व कार्यकर्त्याच्या वतीने एक विश्वास आंबेडकर साहेबांना देतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. यानंतर आमच्या जिल्ह्याचे महासचिव यानंतर आमच्या जिल्ह्याचे महासचिव आदरणीय प्राध्यापक अनिल जाधव सर या आंबेडकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणार आहेत.
बाळासाहेब आंबेडकर साहेब.